सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
राज्य शासनाने आदिवासी विभागातील 12,000 रिक्त पदे त्वरित भरावी, बोगस आदिवासी प्रमाणपत्र त्वरित रद्द करण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर आदिवासी विभागातील 12,000 पदे जी रिक्त आहेत ती त्वरित भरण्यात यावी. या मागणीसाठी ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन या विद्यार्थी संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा. या मोर्चामध्ये हजारो आदिवासी विद्यार्थी हे सहभागी झाले होते. अजूनही सार्वजनिक विभागात 1500 पद ही रिक्त आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की 150 दिवसात भरती करतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देतो. मात्र या घोषणांचं झालं काय, असा थेट आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला आहे.
आता काय मागणी?
आमचे मागणी आहे, आदिवासी विद्यार्थ्यांचे जे 12,500 पदभरती रखडलेली आहे, जे की 6 जुलै 2017चा जो निर्णय आहे, शासन निर्णय, की सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितले की बा जे बोगस आदिवासी आहेत, ज्यांच्याकडे जात प्रमाणपत्र नाही, त्यांना काढून 2019 पर्यंत भरती करा. आज 6 वर्षे होत आहे, सरकारने ती भरती केलेली नाही. 12,520 असे पद आहेत जे आदिवासी विद्यार्थ्यांना अजून पण, हे एवढे विद्यार्थी मागं आमच्या बसलेत, कोणाला जॉब नाही, त्या भरतीमुळेच अजून जॉब नाही. त्याच्याबरोबरच सार्वजनिक विभागात पण 1541 पदं अजून पण खाली आहेत, जे अजून सरकारने भरले नाहीत, जे आदिवासी विद्यार्थ्यांचे आरक्षित पद आहेत. त्याचबरोबर आदिवासी जे कार्यालयीन क्षेत्र आहेत, नागपूर, ठाणे, अमरावती, नाशिक यांच्या अंडरखाली 30 प्रकल्प कार्यालय येतात. त्याच्यामध्ये सुद्धा गट कची 4440 पदांची भरती जे आदिवासींसाठी आरक्षित आहे ती सरकारने अजून केलेली नाही. आमची एवढीच मागणी आहे की फडणवीस सरकार म्हणतात, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणतात की 150 दिवसात भरती करतो, 150 दिवसात भरती करतो. त्याच्या आधी त्यांनी विधानसभेच्या जे निवडणुका होत्या त्याच्या आधी असंच लाडक्या बहिणीचे 1800वरून 21 करतो, ते अजून केले नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करतो, ते सुद्धा केले नाही. तर मग आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधी आम्हाला तुम्ही चुना लावताय का, चॉकलेट देताय का, असं विद्यार्थी सरकारला नेहमी प्रश्न विचारतो. 150 दिवसात नको, आम्हाला फक्त 45 दिवसामध्ये आमची भरती झाली पाहिजे.
ओके.
काय नाव? माझं नाव कॉम्रेड अनंत कराळे, मी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा राज्य कार्यकारिणी सदस्य.
पठाण काका, मागे या. जाऊ नका पुढे तिकडे.
12,500 पदभरती आमच्या
हक्काची नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते घेत नाही?
जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. 12,500 पद्धती आमच्या हक्काची. 12,500 पद्धती आमच्या हक्काची. इन्कलाब जिंदाबाद. जिंदाबाद.
बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, नोकर भरती करनी होगी. आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आदिवासी समाजाला न्याय मिळाला.